Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी जयश्री आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जगना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने केलेल्या कार्यालयीन कामकाजामुळे महापालिकेचे काम उत्तम पद्धतीने पार पडले आहे. या त्यांच्या कामाचा आदर्श महापालिकेत सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी घ्यावा, असे प्रतिपादन अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर यांनी केले. पिंपरी येथील महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय भवनातील मधुकर पवळे सभागृह येथे माहे फेब्रुवारी 2025 अखेर नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या 11 आणि स्वेच्छानिवृत्ती होणाऱ्या 2 अशा एकूण 13 कर्मचाऱ्यांचा आज अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्यावेळी मार्गदर्शन देताना ते बोलत होते. या कार्यक्रमास मुख्य कामगार कल्याण अधिकारी प्रमोद जगताप, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अरुण दगडे, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, लेखाधिकारी सुरेंद्र देशमुख, चारुशीला जोशी, कर्मचारी महासंघाच्या उपाध्यक्षा सुप्रिया जाधव तसेच कर्मचारी महासंघ प्रतिनिधी बालाजी अय्यंगार, शेखर गावडे, नंदकुमार इंदलकर, उमेश बांदल आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे नातेवाईक, विविध विभागातील कर्मचारी उपस्थित होते. नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये क्ष-किरण शास्त्रज्ञ रसिका वाघमारे, लेखाधिकारी अनिल पासलकर, मुख्य लिपिक Mangal Mhaske, biomedical engineer Sunil Londhe, livestock supervisor Sunil Satpule, मुख्याध्यापक मंदाकिनी घोरपडे, रवींद्र शिंदे, शाहिदा शेख, क्रीडा शिक्षक लक्ष्मण माने, उपशिक्षिका लीला कोल्हे, रखवालदार प्रदीप गव्हाणे आदींचा समावेश आहे. तर स्वेच्छानिवृत्ती घेणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये सफाई कामगार शंकरलाल चावरिया, मधुकर सोनवणे यांचा समावेश आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रमोद जगताप यांनी केले तर सूत्रसंचालन आणि आभार प्रफुल्ल पुराणिक यांनी मानले, अशी माहिती जयश्री यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.